सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, BG चोवीस तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
घड्याळ आणि मशालीचं मोरचं बटन दाबायचं हो का? चला मतदान करा. घड्याळ आणि मशालीला मतदान करा हो का? परिवर्तन विकास आघाडीचा.
बाबू शेठ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. नितीन शेठ आगे बढ़ो, हम तुम्हारे. परिवर्तन विकास आघाडीचा, परिवर्तन विकास आघाडीचा. बाबू शेठ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
परिवर्तन महाविकास आघाडीचा.
शिवाजी महाराज की. परिवर्तन महाविकास आघाडीचा.
परिवर्तन विकास आघाडीचा. तटकरे साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
तटकरे साहेब आगे बढ़ो, परिवर्तन विकास आघाडीचा.
हम तुम्हारे साथ हैं.
परिवर्तन विकास आघाडीचा, तटकरे साहेबांचा.
हा तसा जुना माझा जिल्हा परिषद मतदारसंघ आणि या मतदारसंघामधून पूर्वी आपल्या सीट यायच्या, नितीनदादानंतर आपण इथे बाजी मारायला लागलात, ही वस्तू ती. आता दोघेही आपण एकत्र आलेलो आहोत. कर्जत नगरपालिकेच्या निमित्ताने शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस परिवर्तन विकास आघाडी स्थापन करून या कर्जत तालुक्यामध्ये विधानसभेच्या निवडणुकीला नितीन दादा तुम्ही आणि सुधाकर घारे दोघेही सामोरे गेलात. आपण शिवसेनेकडनं लढलात, साहेबांनी काय आम्हाला त्यावेळेला घड्याळ मिळू शकलं नाही. या तालुक्यामध्ये सहा जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये दोन अडीच हजाराचं मताधिक्य आपण इथे घेतलं होतं या तालुक्यामध्ये, परंतु विजयापर्यंत जाऊ शकलो नाही. आणि म्हणून दोन्ही नेते नगरपालिकेला एकत्र आले आणि या तालुक्यामध्ये दाखवून दिलं की कर्जत तालुक्यामध्ये आम्ही काय करू शकतो. आणि म्हणून कर्जत नगरपालिकेला साडेचार हजाराचं मताधिक्य घेऊन कर्जतमध्ये परिवर्तन विकास आघाडीची ताकद काय ती समोरच्यांना दाखवून दिलेली. आणि म्हणून साहेब आता जिल्हा परिषदेच्या निवडणुकी पंचायत समितीच्या निवडणुकीला सामोरं जात असताना सहा जिल्हा परिषद बारा पंचायत समित्या, साहेब आता परिवर्तन घडते तालुक्यात, आपण निश्चिंत राहा. नंदू पाटील ज्येष्ठ नेते इथं उपस्थित आहेत. कर्जत नगरपालिकेच्या निमित्ताने आपण कर्जतमध्ये फिरलो बंधू, आणि आज तालुक्यामध्ये आपण फिरतात. दोन दिवसापूर्वी सहा जिल्हा परिषद मतदारसंघाचे दौरा नितीन दादा आपण केला. संध्याकाळच्या कशा संध्याकाळी बीडच्या सभेमध्ये सुद्धा भाऊ आपण आलात आणि जो जल्लोष निर्माण झाला, कार्यकर्त्यामध्ये एक आनंद निर्माण झाला. आणि त्यानंतर शेवटची सभा कडाव जिल्हा परिषद वार्डाची बाबूशेठ घारे यांच्या कडावच्या बाजूला मार्केवाडी गावामध्ये झाली. न भूषावर न भविष्याची सभा हा त्याच्या झोपडीमध्ये झाली.
त्यांच्या झोप झोपडीत झोपडीत त्यांच्या.
आणि साहेब प्रचंड उत्स्फूर्त प्रतिसाद. चढत्या क्रमाने आता पुढच्याही सगळ्या सभा होणार आहेत, रॅली होणार आहेत. आणि म्हणून साहेब आम्ही या कडाव जिल्हा परिषद वाकस पंचायत समिती असेल, कडाव पंचायत समिती असेल, हे पॅनलचे पॅनल परिवर्तन विकास आघाडीच्या माध्यमातून घड्याळ आणि मशाल या चिन्हावरती उमेदवारांना आम्ही आता यावेळेला निवडून देणार आहोत. यावेळेला परिवर्तन या मतदारसंघामध्ये होणार आहे. आम्ही या तालुक्यातल्या उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने निश्चय केलेले साहेब, जे शिवसेना नितीन दादा तुमची घेऊन गेलेत आणि धनुष्यबाण पण घेऊन गेलेले आहेत त्यांना बाकी आता कर्जत नगरपालिकेतून आपण हद्दपार केले आणि आता बंधू आपल्याला या तालुक्यातून त्यांना हद्दपार करून त्यांना जागेवर बसवण्याचं काम चांगल्या पद्धतीने करायचे. आणि मला खात्री आहे, दोन दिवसापूर्वी धुळे साहेब आपण तालुक्यात फिरलो आणि आपण आवाहन केलं, दोन्ही पक्ष साहेब आता एवढे एकत्र झालेले आहेत तर आम्हाला म्हणजे आमचा घड्याळावरचा पंचायत समितीचा उमेदवार बाबू मशालवरती आहे, तिकडे पण मशाल आम्ही दिलेली आहे. आम्हाला आशा आमच्यामध्ये काहीच नाही का बाबू शिवसेनेचा आहे. होती आमची दुश्मनी पंचवीस तीस वर्ष बाबू, संघर्ष होता पूर्वी, आम्ही समोर समोर लढलो, नितीन दादा आपण लढलो, ही वस्तू आहे. राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे असेल ती पूर्वी शिवसेना एकत्रित होती असेल. एवढा का तालुक्यातलं सर्वात कट्टर गाव हे इथेशी येतं. जी राष्ट्रवादीची आमची थोडी संख्या, ज्या आपण घरासमोर इथं उभे आहोत हे आमचं राष्ट्रवादीचं घर, बाकी मग शिवसेना. ही परिस्थिती. पण आता परिवर्तन या जिथे गावामध्ये झालेलं आहे. मला खात्री आहे की जिथे गावामधून जरी पंचायत समितीचा उमेदवार समोरचा असला तरी मताधिक्य हे नितीनचं, नितीन धुळेचं घड्याळ आणि बाबू शेठची मशाल हीच या मतदारसंघामध्ये या बूथवर चालेल, एवढंच या प्रसंगी बोलतो. साहेब आपण आलात, आम्हाला या जिल्हा परिषद मतदारसंघाला खूप आनंद झाला. साहेब आपली एक भेट मध्ये कार्यकर्त्यांमध्ये ऊर्जा निर्माण होते आणि ती ऊर्जा आमच्या सॉरी दोन्ही परिवर्तन विकास आघाडीमध्ये निर्माण झालेली आहे. दोन्ही परिवर्तन विकास आघाडीचे नेते समोर बसलेले आहेत आणि त्यांच्या साक्षीने सांगतो साहेब, हे पॅनलचे पॅनल निवडून येईल एवढीच आशा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे सर्व प्रमुख सहकारी, स्वतंत्र भारताच्या गौरवशाली प्रजासत्ताक दिनाच्या आपल्या सर्वांनाच मनापासून हार्दिक शुभेच्छा आहेत. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान देत असताना मूलभूत अधिकार, मतस्वातंत्र्य, अभिव्यक्ती स्वातंत्र्य प्रत्येक नागरिकालाच त्यानिमित्ताने दिलं. आणि म्हणून या लोकशाहीच्या माध्यमातून देशाची संसद असेल, राज्याची विधानसभा असेल किंवा जिल्हा परिषद पंचायत समिती असेल, त्या त्या ठिकाणी जनतेचे सेवक म्हणून निवडून येण्याचा अधिकार बाबासाहेबांनी आपल्या सर्वांना दिला. अशोकचे विचार या ठिकाणी ऐकले. दीर्घकाळ आपला वैचारिक लढा यापूर्वीच्या कालावधीमध्ये झाला, पण कधीतरी राजकीय वर्तुळ पूर्ण होत असतं आणि ते वर्तुळ पूर्ण होत असताना आज आपण एकत्र या माध्यमातून एक वैचारिक लढाई लढण्यासाठी आलोच.
परंतु अलीकडच्या कालावधीमध्ये जी अपप्रवृत्तीची वाढ फार मोठ्या प्रमाणावरती होत गेली, ती रोखण्यासाठी सुसंस्कृत वृत्तीला एकत्रितपणाने येणं ही काळाची गरज त्या निमित्ताने होती. म्हणून काल त्या कालावधीमध्ये जे होतं ते घडत गेलं, पण उद्याचा भविष्यकाल, उद्याचा उषःकाल संबंध कर्जत या मतदारच्या संघाच्या दृष्टिकोनातून आणि रायगड जिल्ह्याच्या राजकारणाच्या दृष्टिकोनातून ज्यावेळेला आपल्याला विचार करायचा असतो त्यावेळेला कर्जतची झालेल्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये एकत्रितपणाने ताकदीने लढल्यावरती काय होऊ शकतं हे तमाम कर्जतकरांच्या निवडणुकीच्या निमित्ताने दाखवलं आणि जवळपास पाच हजाराच्या फरकाने आपण त्या ठिकाणी विजय मिळवला. पण तळागाळामध्ये गाव पातळीवरती कार्यकर्ता काम करणारा कार्यकर्ता सुद्धा एकत्रित आलाय, एकमेकाशी समरस झालाय आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये या तालुक्यामध्ये होणारी लढाई, या लढाईमध्ये यश मिळवायचंच या जिद्दीने आज आपण सर्वजण त्या ठिकाणी त्या निमित्ताने कामाला लागलेलो आहोत. आणि म्हणून ज्यावेळेला परिवर्तन हा शब्द कधी येत असतो, एखादी बाब संबंध जनतेच्या दृष्टिकोनातून खूप मोठ्या प्रमाणावरती हानिकारक ठरत असते, त्याला जनतेच्या मनातला एक उत्स्फूर्तपणाचा आवाज आता हे बदललं गेलं पाहिजे, ही प्रवृत्ती बदलली गेली पाहिजे, इथे परिवर्तन झालं पाहिजे, हा विचार सहजगत्या कुठल्याही बाबतीमध्ये आपल्या मनामध्ये येत असतो. आज कर्जतकरांच्या मनामध्ये या परिवर्तनाची चाहूल गेले वर्ष दोन वर्षापासून अधिक तीव्र पद्धतीने त्या ठिकाणी निर्माण झाली, तीन चार वर्षापासून असेल पण दोन वर्षामध्ये तर अधिक झाली आणि त्याच्यामुळेच आज आपण सगळेजण याच भूमिकेशी ठाम राहत पुन्हा एकदा उमेदीने या तालुक्यामध्ये लढण्याचा त्यानिमित्ताने प्रयत्न करतो आहोत. म्हणून आपण आज आपली महती मगाशी आम्ही बसलो त्यावेळेला ऐकली, त्याच्यामुळे हाडाचा कार्यकर्ता लोकांची सेवा करण्याच्या दृष्टिकोनातून ज्याला उभा राहतो त्याला जनतेचं पाठबळ कशा पद्धतीने मिळवण्यामध्ये प्रत्येकाची आपापली विलक्षण हातोटी असते. सहजगत्या कुठेही जाणं, जनतेच्या सुखदुःखाशी समरस होणं ही ज्यावेळेला ख्याती बाळगून आपण काम करत असतो. निवडणुका येतात जातात, पाच तारखेला मतदान होईल, सात तारखेला निकाल लागेल, पण आपण जनताभूम पद्धतीने काम करणारे कार्यकर्ते असल्यामुळे याच्यात कुठल्याही पद्धतीचा तफाव होणार नाही, ही खबरदारी घेऊन आपण त्या ठिकाणी काम करतो. म्हणूनच त्या परिवर्तनाच्या लढाईमध्ये सर्वसामान्य कर्जतकरांची आपल्याला मिळणारी साथ ही अत्यंत महत्त्वाची त्यानिमित्ताने ठरू शकते आहे. आणि म्हणूनच आज प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने मी एवढ्यासाठी आलो की या देशाला संसदीय लोकशाही प्रणाली मिळाली आणि मूलभूत हक्क प्रत्येकाला मतस्वातंत्र्य त्या निमित्ताने मिळालं. या लोकशाहीचा खराखुरा अर्थ तोच आहे की लोकांना लोकांच्या मनामध्ये जे आहे, जे अभिप्रेत आहे ते करण्याची मुभा बाबासाहेबांनी या लोकशाहीच्या माध्यमातून दिली. आता तोच मतदान रूपी पवित्र हक्क या तालुक्यातील जनता निश्चितपणाने दाखवणार आहेच.
आपला विचार, आपली उद्याच्या भवितव्याची दिशा ही त्या निवडणुकीच्या माध्यमातून स्पष्ट होणार असल्यामुळे म्हणूनच मी आज ठरवलं की प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा कुठे द्यायला जावं. सकाळी पक्ष कार्यालयामध्ये ध्वजावंदन केल्याच्यानंतर रात्री दिल्लीला जायचं आहे, पण म्हटलं आता कुठेही जायचं नाही. खऱ्या अर्थाने प्रजासत्ताक दिन साजरा करायचा असेल तर कर्जत खेरीज कुठं जायचं नाही मनामध्ये विचार. याचा अर्थ, याचा गाभा कळण्या इतपत तुम्ही सगळेजण सुज्ञ आहात. आणि म्हणून दीपक, काल दुपारी मी सांगितलं की मी आज येतोय, नुसतं येणार आहे असा निरोप दिल्याच्या नंतर ज्या जिद्दीने प्रचाराच्या मोहिमेमध्ये तुम्ही सगळे उतरलेले आहात ती जिद्द बघून माझ्यासारख्या कार्यकर्त्याला सुद्धा आत्मविश्वास आला, समाधान वाटलं. उलट प्रजासत्ताक दिनाची इथली घेतलेली प्रेरणा मनामध्ये ठेवत पुढचे सलग सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, एक, दोन, तीन ते अगदी पाच तारखेला मतदान होईपर्यंत कर्जतचं आत्ता घेतलेली ईर्ष्या पाच तारखेपर्यंत मला पुरेल आणि सात तारखेला ज्याला निकाल लागेल त्यावेळेला सहा शून्य फरकाने कर्जत तालुक्यामध्ये, सहा शून्य फरकाने कर्जत तालुक्यामध्ये भव्य दिव्य यश आमच्या पदरामध्ये पडेल. ब्याण्णव सालामध्ये पाच एक होतं, सहा शून्य फरकाने करण्याची जिद्द दोन नेत्यांनी ज्या पद्धतीने दाखवलेली आहे आणि आपल्या सर्व कार्यकर्त्यांची साथ त्यांच्या पाठीमागे खंबीरपणाने उभी आहे, याचा एक रास्त अभिमान, विश्वास माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये सुद्धा आहे. आणि म्हणूनच गणेश जयंतीच्या निमित्ताने ठिकठिकाणी कार्यक्रम होत असतानाच आज गणेशाचं दर्शन घेण्याची अलभ्य लाभ त्या ठिकाणी मिळाला. विघ्नहर्त्याच्या चरणी हीच प्रार्थना आहे की कर्जतकरांवरती आलेलं विघ्न, कर्जतकरांवरती आलेलं विघ्न सहजगत्या दूर करण्याचं सामर्थ्य, ते आशीर्वाद आम्हाला सर्वांना त्या ठिकाणी मिळावेत अशीच भावना आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी व्यक्त करतो. आपल्या सर्वच उमेदवारांना माझ्या अंतःकरणापासूनच्या शुभेच्छा. आणि सात तारखेला अशोक ज्या वेळेला मतमोजणी होईल आणि जसं नगरपालिकेला सुधाभाऊ पहिल्या दोन राऊंड तीन राऊंडचं मताधिक्य सांगत आले, तसं टप्प्याटप्प्याने सात तारखेला मताधिक्य असं ग्राफ नितीनजी असं वाढलेला या सगळ्या मतदारसंघातला पाहायला मिळावा आणि सहा शून्य आणि बारा शून्य असं अठरा शून्य असा दैदिप्यमान विजय आपण सर्वांनी संपादित करावा. मग पुढच्या कालावधीमध्ये तुम्ही तुमची स्वीकृती दाखवली त्या जबाबदारी आमची वाढते. त्या वाढलेल्या जबाबदारीचं पूर्णपणाची ओझं, ओझं नव्हे म्हणजे कृतार्थतेचं ओझं ऋणाईत राहण्यामध्ये तुमच्या मी पसंत करेन. त्यावेळेला या सगळ्या परिस्थितीमध्ये ज्या पद्धतीने घडला त्या सर्वांचं दायित्व मनामध्ये ठेवत पूर्णपणाची ताकद आणि शक्ती आपल्या पाठीमागे शंभर टक्के उभी राहील एवढा शब्द या ठिकाणी देतो. आपल्या सर्वांचे आभार. जय हिंद, जय.
अ, तुम्ही बाईट घेतली त्याबद्दल तुमचा धन्यवाद. परिवर्तन आघाडी पक्ष जर पाहिला म्हणजे अगदी दोन्ही घाट आपली जी युती आहे तर अगदी च सातशे ते आठशे कार्यकर्ते सकाळी तलवाडे गावामध्ये आम्ही गेलो. तलवाडे गावामध्ये मंदिरामध्ये नारळ फोडला. त्यानंतर आम्ही सर्व कार्यकर्ते घेऊन तलवाडे तलवाडेपासून इथे भाकरीचा पाडा, नंतर पिंपळोली या इथे आलो. अगदी महिला वर्ग जर पाहिला तर अगदी दोनशे तीनशे महिलाही आमच्याबरोबर आहेत. आणि जर पुरुष वर्ग पाहिला तर अगदी पुरुष वर्ग चारशे ते पाचशे पुरुष वर्ग आहे. म्हणजे एकंदरीत सातशे ते आठशे लोक ही सकाळपासून आमच्या बरोबरीने आहेत आणि उत्सुक परि प्रसिद्ध आहे. अगदी घराघरात जर गेले तर आपण पाहिलं तर अगदी सात ते आठ वर्षाचा मुलगाही बाबू आपण चेहऱ्याने नावाने ओळखतोय. तसंच नितीन दादा धुले असतील त्यांचा इथे मानणारा वर्ग भरपूर सारा आहे आणि प्रसिद्ध एक नंबर आहे. आणि असं वाटतंय की एकंदरीत हे चित्र ब पाहिलं तर चांगल्या मताने दोन्ही उमेदवार हे निवडून येतील. परिवर्तन आघाडीचे दोन्ही उमेदवार आहेत हे जास्तीत जास्त मतांनी निवडून येतील आणि आम्ही प्रयत्न करू की आम्ही अगदी चार ते पाच हजार मतांनी म्हणजे जो काही आपला उमेदवार आहे जिल्हा परिषदेचे बाबूशेठ घारे यांना निवडून आणण्याचा प्रयत्न करू आणि नितीन धुले जे आहेत ते अगदी चांगल्या मताने निवडून येतील.
प्रथम मोठे तलवाडे येथे प्रचाराचा नारळ वाढून आपण लहान तलवाड्यामध्ये आलो, तिथून भाकरीचा पाडा आणि पुढे पिंपलोलीमध्ये आलेलो आहे. नेतृत्व, कर्तृत्व आणि वक्तृत्व ह्या तिन्ही गोष्टीशी बाबू शेठ यांच्याकडे खजाना आहे. त्याचप्रमाणे नितीन धुळे हा तरुण तडफदार उमेदवार आहे, त्याच्यामुळं तरुणांच्या मनात अगदी ते उमेदवार गळ्यातल्या तायतासारखे आहेत. त्याच्यामुळं विजयाचा मार्ग आम्हाला सुकर आहे. आणि बाबू शेठ घारे हे सुद्धा अनेक लोकांच्या संपर्कात असून सुख असो, दुःख असो, आडी असो, अडचणी असो यांना ते सामोरे जात आहेत. आणि बाबूशेठ घारे आणि नितीन धुळे यांच्या विजयाला कुठंच लगाम नाही असं मी आपणास सांगू इच्छितो.
मी योगेश मिनमिने. आम्ही प्र आम्ही प्रथम तलवाडे गावात प्रचाराचा नारळ फोडला आहे. परिवर्तन आघाडी विकासाचा हा पहिलाच दिवस सुरू आहे आणि या परिवर्तन विकास विकास आघाडीचे उमेदवार नक्कीच निवडून येतील ही आमची सर्व महिलांची तयारी आहे आणि ही इच्छा आमची सगळ्यांची पूर्ण होणार आहे. तसेच आपले परिवर्तन विकासाचे उमेदवार नितीन दादा धुले तसेच बाबू शेठ घारे हे बहुमतांनी विजय होतील एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्ते, माझं नाव रुपाली रोशन धुले. आम्ही परिवर्तन विकास आघाडीचा प्रथम नारळ तलवाडे गावामधून फोडला आहे आणि सर्व महिला खूप उत्साहाने मैदानात उतरलेल्या आहेत. प्रचार सुरू आहे, बहु येणार आहेत आमचे सदस्य एवढीच.
कर्जत तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस प पार्टी त्याचबरोबर उद्धव बाळासाहेब पक्ष यांच्या माध्यमातून सन्माननीय सुधाकरजी घारे साहेब तसंच नितीनदादा सावंत यांनी पुढाकार घेऊन परिवर्तन विकास आघाडी स्थापन केली आणि त्या माध्यमातून आज जिल्हा परिषद तसेच पंचायत समितीच्या निवडणुकांना सर्व आम्ही सामोरं जात आहोत. आज या ठिकाणी कडाव जिल्हा परिषदेच्या प- प्रचाराचा न- शुभारंभ करण्यात आला. या प्र या माध्यमातून कडाव जिल्हा परिषदेचे उमेदवार बाबू उर्फ मारुती घारे, त्याचबरोबर अ, वाकस पंचायत समितीचे उमेदवार नितीन जयराम धुळे आणि अ, कडाव पंचायत समितीचे उमेदवार सुषमा पवाळी यांचा प्रचार करण्यात येत आहे. त्या आपल्याला दिसतंय की आज ही गर्दी दिसते, महिलांचा सहभाग मोठ्या प्रमाणात आहे. आज सकाळी जेव्हा प्रचाराचा शुभारंभ केला त्यावेळेपासून पाहतोय तर अगदी ज्येष्ठ, श्रेष्ठ, वयोवृद्ध, त्याचबरोबर तरुणांचा आणि महिला भगिनींचा प्रतिसाद मोठ्या प्रमाणात मिळत आहे. घरोघरी जेव्हा आम्ही भेटायला जात आहोत तर मोठ्या प्रमाणात उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळतो आणि निश्चितच मला या माध्यमातून सांगावं असं वाटतं की कडाव जिल्हा परिषदे परिषदेच्या माध्यमातून त्याचबरोबर कर्जत तालुक्यामध्ये नि निश्चितच जिल्हा परिषदेच्या जास्तीत जास्त जागा निवड निवडून येतील आणि पंचायत समितीवर सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस परिवर्तन विकास आघाडीचा झेंडा फडकेल, याबद्दल माझ्या मनात कुठलीही शंका नाही.